अकोल्यातील रोहना गावात भीषण पाणी टंचाई आहे. गावातील लोक नदीपात्रात खड्डे खोदून पाणी पित आहे. पाणी दूषित असल्यामुळे आरोग्यही धोक्यात आलेलं आहे. तर पाणी समस्याकडे संबंधित विभागानं दुर्लक्ष केलंय. Akola जिल्ह्यातल्या मूर्तिजापूर तालुक्यातील रोहना गावात गेल्या सहा महिन्यांपासून पाण्याची भीषण समस्या निर्माण झाली. तर गावातील लोक नदी पात्रात खड्डे खोदून त्यामधील पाणी पित आहेत. पाणी दूषित असल्यामुळे नागरिकांचं आरोग्यही धोक्यात आलंय. आपले सर्व कामं बाजूला टाकत दोन घोट पाण्यासाठी हे गावकरी रोज पायपीट करतायत. ऐन उन्हाळ्यात गावकऱ्यांच्या घशाची कोरड कशी मिटणार असा गाव आता प्रश्न गावकरी विचारतायत.
आणि जानेवारी महिन्यापासून आम्हाला खूप तशी टंचाई आहे पाण्याची. आमच्या इथलं आरो पण बंद आहे. बाहेरून आम्ही हिऱ्यातून पाणी आणतो, कधी कधी पाणी भेटत नाही आणि काही काही बाया तर हिऱ्यावरून पाणी आणतात. झिऱ्यावरून पाणी आणताना तिथल्या पाण्याची किती टंचाई आहे, मतलब कसं आणायचं, काय आणायचं, हा आता तुम्ही इथं दिसूनच राहिलं तुम्हाला. तर आम्हाला पाण्याची खूप आवश्यकता आहे.
तिनं ते पाणी भरायला लागते, कुत्रे पाणी पितात. अन सर अतिशय पहा झिरा याच्यातून पाणी काढता नाही येत, आम्हाला म्हाताऱ्या बायाला बसता येत नाही. माई सासू मागच्या वेळेला पाण्याला आली तर पडली तर तिला वीस हजार रुपये लागले. हे देतात का वीस हजार रुपये?
आमच्या गावामध्ये आरो प्लांट बंद असल्यामुळे आम्हाला झिऱ्याचं, नदीचं खारं पाणी प्यावं लागतो. त्याच्यामुळे शरीरावर वाईट परिणाम होऊन राहिले, संडास, उलट्या आणि किडनी स्टोनचे पण बिमाऱ्या होऊन राहिल्या. आणि आमच्या घरी गाडी नसल्यामुळे आम्हाला खूप हे होऊन राहिलं, तकलीफ होऊन राहिली आणि तुम्ही काहीतरी याच्यावर उपाय करा.